सर, तुम्ही एवढं गावाला राहता, एवढं सगळं नैसर्गिक खाता, तरी पण तुमचं टक्कल कसं काय पडलंय किंवा तुमचे केस कसं काय पांढरे झालेत, अशी आम्हाला एक गमतीशीर कमेंट आली होती आणि त्याच्यावर व्हिडिओ करायचा असं आम्ही ठरवलं, कारण टक्कल पडणे ही खूप मोठी समस्या झाली सगळ्यांना. आमचे गुरु येथे आम्हाला सांगतात की एक वेळ टक्कल पडलं तरी चालेल, पण अक्कल असली पाहिजे. गमतीचा भाग सोडा, पण विज्ञान असं सांगतं की टक्कल पडण्यामागचं 60% कारण हे आपल्या वंशामध्ये अडकलेलं असतं किंवा माझे बाबा, माझे आजोबा किंवा त्यांचे आजोबा यांच्यामुळे माझं टक्कल पडू शकतं. आता जसं वय वाढत जातं तसं आपल्या शरीरामध्ये DHT नावाचा हॉर्मोन वाढतो आणि त्यामुळे आपले केस गळायला सुरुवात होतात, कारण की आपल्या डोक्याभोवती रक्त कमी जातं, म्हणजे रक्ताचा प्रवाह खूप कमी झालेला असतो. आता जेव्हा आपण कधीही आजारी पडतो तेव्हा आपलं शरीर पहिल्यांदा केस गाळून टाकतं, म्हणजे शरीराला असं वाटतं केस हा काही फार महत्त्वाचा अवयव नाही. त्यामुळे कदाचित अजून 100 वर्षांनी टकलीच माणसं जन्माला येतील असंही होऊ शकतं, कारण शरीराला तो अवयव महत्त्वाचा वाटत नाही, आपल्याला फार महत्त्वाचा वाटतो. पूर्वी जेव्हा आदिमानव होता तेव्हा तो कपडे घालत नव्हता, त्यामुळे कीटकांपासून किंवा थंडी वाऱ्यापासून त्याचं रक्षण व्हावं म्हणून केसांची गरज होती. पण आत्ता आपल्याला तशी त्याची फार गरज नाही आहे. सगळ्यात आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की केसांमध्ये ना आपला अहंकार लपलेला असतो.
लोग कहते हैं बालों में ना ईगो होता है।
आपल्याला असं वाटतं केस असल्यानंतर आपल्याला खूप छान दिसतोय, रुबाबदार दिसतोय, ते आहेच, पण केस नसली म्हणून आपण शून्य होतो का, तर असं मला बिलकुल वाटत नाही. खरं तर गावाला राहून थोडं टक्कल पडलं, पण कसं जगायचं, समाधानी कसं राहायचं, आनंदी कसं राहायचं याची अक्कल नक्की आली. पुन्हा केस वाढवणं नॅचरली थोडंसं अवघड आहे. मार्केटमध्ये अनेक केमिकल औषध आहे, त्याच्यामध्ये मेनॉक्साईड नावाचं औषध आहे, पण त्याने पुन्हा अनेक आपल्याला साईड इफेक्ट होत असतात. मग एवढं सगळं करून का करायचं आहे? जर आपल्या केसांमध्ये आपला अहंकार दडलेला असेल तर आपल्याला केस वाढवून आपण आपला अहंकार मोठा करतोय का, हा मला स्वतःला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे त्या गोष्टीकडे फार लक्ष न देता आनंद शोधण्यात जाऊया. आपल्याला काय वाटतं? धन्यवाद. आरोग्यम् धनसंपदा.